अखेर वंचितच्या लढ्याला यश. विजयनगर येथील सभागृहास भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव. विजयनगर येथील सभागृहास ग्रामसभा ठरावाप्रमाणे ग्रामपंचायतीने नाव न दिल्यामुळे ग्रामसेवक यांना विचारणा केली असता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव शासन निर्णयानुसार देता येणार नाही असा चुकीचा शासन निर्णय दाखवून दिशाभूल करून मान्यवरांची तुलना महापुरुषाबरोबर करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान केला आहे. त्यामुळे मिरज पंचायत समिती मिरज येथे आमरण उपोषण करण्यात आले. त्यावेळी उपोषणकर्ते व गटविकास अधिकारी मिरज पंचायत समिती तसेच मिरज ग्रामीण पोलीस ठाणे मिरज, वंचित बहुजन आघाडी सांगली जिल्हा अध्यक्ष महावीर तात्या कांबळे, मानव अधिकार संघटना जॉईंट सेक्रेटरी माननीय वसंत खांडेकर, मिरज तालुका महासचिव सागर आठवले यांच्यात बैठक होऊन ग्रामसभा ठरावात नमूद केलेल्या दिशेस व जागेवर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्यात यावे असे ठरले. तसेच इतर मुद्द्यांवर चर्चा होऊन लेखी आश्वासनानंतर उपोषण मागे घेण्यात आले. दिनांक 12/4/2024 रोजी विजयनगर येथील सभागृहात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्यात आल्यामुळे वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष माननीय महावीर तात्या कांबळे यांच्या नेतृत्वाखाली केलेल्या लढ्यास यश आले. यामध्ये प्रामुख्याने वंचितचे जिल्हाध्यक्ष महावीर तात्या कांबळे, मानवता अधिकारी जॉईंट सेक्रेटरी वसंत खांडेकर, तालुका अध्यक्ष विशाल धेंडे, तालुका महासचिव सागर आठवले, माथाडी जनरल कामगार युनियन जिल्हाध्यक्ष संजय कांबळे, महासचिव अनिल मोरे, सम्यक विद्यार्थी जिल्हा निरीक्षक ऋषी माने, भारतीय बौद्ध महासभा सांगली जिल्हाध्यक्ष रुपेश तामगावकर, जिल्हा उपाध्यक्ष अशोक लोंढे, जिल्हा प्रवक्ते अनिल सावंत, संघटक नितीन सोनवणे, राकेश कुरणे, अनिल कांबळे, संजय कांबळे, अक्काताई बनसोडे, शोभा आठवले, रेखा मगदुम, हिराबाई वंजिरे, रामदास खांडेकर, परशुराम कांबळे, वैभव वंजारी, मनोहर कांबळे, सागर मरडे, ज्योतिराम वंजिरे, सुनील कांबळे, सुनील खांडेकर, ऋषिकेश मगदुम. सांगली डिजिटलसाठी मिरज तालुका प्रतिनिधी निशांत भंडारे.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.